नमस्कार, मी पालवे सुमन रामभाऊ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोलतेवस्ती, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. मूल्यवर्धन उपक्रमाविषयी मी माझे मत व्यक्त करत आहे. महाराष्ट्र शासन व शांतीलाल मुत्था फाउंडेशन तर्फे हा मूल्यवर्धन उपक्रम राबवत आहे. प्रथमतः मी त्यांचे आभार मानते. खरंच मूल्यवर्धनाची गरज आहे का? तर होय. या यंत्रयुगाच्या काळात माणूस स्वतःचे माणूसपण हरवला आहे. माणसामध्ये माणुसकी शोधण्याची ताकद मूल्यांमध्ये आहे. रस्त्यावर पडलेल्या मृतांसोबत सेल्फी काढणारे तरुण पाहिले की वाटते खरंच मूल्यांची गरज आहे. स्वतःचे आईवडील जेव्हा वृद्धाश्रमात मुलाची वाट पाहत शेवटची घटिका मोजतात तेव्हा वाटते खरंच मूल्यांची गरज आहे. बालगुन्हेगारींचे वाढते प्रमाण, मुलींवरील अत्याचार पाहून वाटते खरंच मूल्य रुजवलेच पाहिजे. तळहातावरच्या फोडा फोडाप्रमाणे मुलाला जपणाऱ्या बापाचाच जेव्हा स्वतःचा पोटचा मुलगाच खून करतो तेव्हा वाटते खरंच मूल्यांची गरज आहे. डोक्याला प्रगतीचे पंख लावून आकाशात उंच भरारी घेणारी तरुण पिढी सुज्ञ बनवण्यासाठी खरंच मूल्यांची गरज आहे. ही ताकद या उपक्रमात आहे असे माझे मत आहे. धन्यवाद.